लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगा घाटावर असलेल्या श्री कपालेश्वर महादेव मंदिरात संस्थानातर्फे आणि गुरव यांनी बसवलेल्या दानपेटीबाबत काही भाविकांनी धर्मदाय उपायुक्तांकडे केलेल्या तक्रारीनंतर धर्मदाय आयुक्तांनी 25 सप्टेंबर रोजी पाचही दानपेट्या सील करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानुसार 2.25 महिन्यांपूर्वी सील केलेल्या दानपेट्या पुन्हा उघडण्याबाबत धर्मदाय आयुक्तांनी आदेश दिल्यानं 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत मंदिरातील सर्व पाचपैकी 4 दानपेट्या उघडण्यात आल्या. 2.25 महिन्यात महादेव भक्तांनी देवाला भरभरून असं दान दिलेलं असून 4 दानपेटीत एकूण 11,08,541 रुपये रोख मिळालेले आहे. विश्वस्त मंडळाने आणि त्रयस्थांनी बसवलेल्या पाचपैकी 4 दानपेटीत जमा केलेली देणगी रक्कम मोजणीचं काम गुरुवारी पूर्ण झालं, अशी माहिती संस्थानाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांनी दिलेली आहे. धर्मदाय आयुक्तांच्या आदेशानं मंगळवारी दुपारी मंदिरातील विश्वस्त मंडळाची एक दानपेटी उघडण्यात आली. त्या दानपेटीतील रक्कम गोणीत भरून विश्वस्त मंडळ कार्यालयात नेत धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे कर्मचारी आणि संस्थान अध्यक्ष कलंत्री, उपाध्यक्ष सुनील पटेल, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, श्रीकांत राठी, विश्वस्त मंडलेश्वर काळे, श्रद्धा दुसाने, रावसाहेब कोशिरे, व्यवस्थापक सुनील शिंगान, कर्मचारी गोकुळ शेवाळे, आशा केदारे, कविता मांडगे, सखाराम बोखारे, देवस्थान व्यवस्थापन उपसमिती समन्वयक यांच्या उपस्थितीत रक्कम मोजण्यात आली. एका दानपेटीत सुमारे 4,30,000 रुपये देणगी प्राप्त झाली होती, तर उर्वरित दानपेटीतील रक्कम सलग 2 दिवस मोजणी करण्यात आली. त्या सर्व दानपेटीतील रक्कम मिळून 11,08,541 रुपये देणगी जमा झालेली आहे. श्री कपालेश्वर मंदिरातील दानपेटी उघडून संस्थानाच्या कार्यालयात नेत एकीकडे देणगी रक्कम मोजणीचं काम सुरू असताना दुसरीकडे मंदिराबाहेर असलेल्या मारुती मंदिर पारावर त्रयस्थांनी बसवलेली दानपेटी चोरून नेल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पांढरा शुभ्र शर्ट, डोक्यावर टोपी, जीन्स पॅन्ट आणि पाठीवर काळ्या रंगाची सॅक परिधान करत भाविक म्हणून दर्शन घेण्यासाठी आलेल्या युवकानं आधी देवांचे हात जोडून दर्शन घेतले आणि त्यानंतर आजूबाजूला कुणी नसल्याचं बघून खिशातील पांढरी पिशवी काढून पत्र्याची दानपेटी उचलून नेली. त्यानंतर मंदिरामागे झाडाजवळच ती दानपेटी प्लास्टिक पिशवीत टाकून देऊन गेला. त्यामुळे दानपेटी चोरणारा संशयित सराईत चोर आहे की इतर कोणी याबाबत उलटसुलट चर्चा आता सुरू झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.